इनामदार म्हणून त्याची गणना केली जाते. अशा आचरा देवस्थानावर सुद्धा त्यांनी आता दावा केलेला आहे. वा, आचरा देवस्थानावर दावा केलाय, बरोबर ना? पण विचार करा, आज एवढं मोठं संस्थान हे आतून दावा करतात, हे नको ती लोक येऊन, मग आपण आज या पुढे सुरक्षित आहोत की नाही याच्यावर आपल्याला विचार केला पाहिजे, बरोबर ना? आपण सुरक्षित आहोत. आपल्या गावची जमीन, वाडवडिलांनी केलेली जमीन, कसलेली जमीन ही आपल्या नावावर हा काय ह्यो मोठो. आणि खरोखर आज त्या माणसासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया की ज्यांनी एका वाचा फोडल्या, ते आमचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्यांचे आपण आभार मानले पाहिजे. कारण आज ते हत म्हणून आमका थोडा, नाहीतर याच्या पुढे आमका ना तोंड वर करून देणार नाहीत बघा. पण याच्यासाठी आपण सुद्धा कुठेतरी गालबोट लावतोय आपल्या या संस्कृतीला. ते कसं गालबोट लावतोय ते फक्त गजराच्या माध्यमातून, जास्त वेळ काढणार नाही कारण अभंगापर्यंत गा-, बारी व्हायला पाहिजेत म्हणून. तर अजून काय, इथे जन्मला गजर फक्त ऐकून सोडून देऊ नका, त्याच्यावर थोडा तरी विचार करा, असं फक्त माझं मत आहे. या गजरामध्ये मी इतर काही वायफळ बडबड करणार नाही, जे मुद्द्याला धरून तेवढंच फक्त बोलणार, कारण डबल बारी इथे माझी संपलेली आहे थोडक्यात. कारण ज्या गोष्टी मला पोहोचवायच्या आहेत, ज्या संतांनी पोहोचवल्या अभंगाद्वारे, संतांनी जनजागृती केली, धर्माचा प्रसार केला, तसं आमचं सुद्धा एक कर्तव्य असतं की भजनी बुवा म्हणून हे एक मोठं काम, आमची मोठी जबाबदारी आहे की आपण आपल्या भजनाचा प्रसार करणं, आपल्या धर्माचा प्रसार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून हा गजर तुमच्या समोर सादर करतोय बघा. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. हा हो बघा, येऊ लागली पुन्हा संकट या हिंदू धर्मावर, आणि वाट पाहुणी कोणी संधीची घाव घाली ती वर्मावर. भगवंताने सांगितलं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, हे आपल्या उक्तीमध्ये सांगितलं की जेव्हा जेव्हा या धर्मावर संकट येईल त्या त्यावेळी मी तुमच्यासाठी उभा असेल, या भगवंताने सांगितलंय. पण कलियुगामध्ये आता काय, कोण देव आमच्यासाठी आहे हे आपण परीक्षण केलं पाहिजे. पण तो देवाची वाट न बघता आपण देव व्हायला पाहिजे. आपल्या धर्मासाठी, आपल्या धर्मासाठी आपण देव होणं गरजेचं आहे, नाही का? म्हणून सांगतोय या ठिकाणी संदीप पुजारी यांच्याकडून, आमचे मित्र संदीप पुजारी नाही तर ते गावचे नाही ना, <laughs> त्यांच्याकडून या ठिकाणी शंभर रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर वाट पाहून आता लोक वाटच बघतायत, लोक वाट बघायला, कारण हा धर्म कसा बुडवेल, हा धर्म कसा वाटवेल या याच्या पाठी लागलेले आहेत आणि आपण आता त्यांच्यावर पावलावर पाऊल टाकून चाललेलो आहोत. बघा थोडक्यात काय आहे की पुढच्या आपल्या संकटाची आपल्याला चाहूल नाही. मग काय म्हणतोय या, येऊ लागली पुन्हा संकटे या हिंदू धर्मावर, येऊ लागली पुन्हा संकटे या हिंदू धर्मावर.
वाट पाहून संधीची उडी गाव घालीन मी बर्फावर.
हा
वाट पाहून संधीची उडी गाव घालीन मी बर्फावर. वाट पाहून संधीची उडी गाव घालीन मी बर्फावर.
हा शिवरायाने धर्म संस्कृती जपली जीवाच्या पाड,
जपली जीवाच्या पाड, जपली जीवाच्या पाड.
धर्मवीर शंभू राजांनी केली तिची वाढ,
केली दयेची वाढ, केली दयेची वाढ.
बाळासाहेबांमुळे शोभली. हा शिवरायांनी धर्म संस्कृती, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्यापूर्वी पाच पाच सुलतानी सत्ता आपल्या या महाराष्ट्रावर, आपल्या या राज्यावर थै थै नाचत होत्या. पाच पाच सुलतानी सत्ता थै थै नाचत होत्या आणि त्यामध्ये माझ्या राजाचा जन्म झाला, माझ्या राजाचा जन्म झाला आणि हे स्वतः स्वराज्य निर्माण झालं. हे स्वराज्य निर्माण करण्यात त्यांच्याबरोबर त्यांच्या आऊ आऊसाहेब जिजामाता आणि त्याच्याबरोबर त्यांचे मावळे यांनी सर्वांनी एकत्र येऊन हे स्वराज्य निर्माण केलं. आणि त्यानंतर बघा छत्रपती प्रत्येक माणूस असतो, आज ह्या गोष्टी आपल्याला सांगायला पाहिजे, याचं कारण सांगावं लागतं. याचं कारण कसं आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्याकडे मनसबदारी होती, त्यांच्याकडे मनसबदारी होती, राज्य होतं, पैसा अडका काही कमी नव्हतं. काय गरज होती त्या माझ्या राजाला, काय गरज होती माझ्या राजाला की स्वराज्य निर्माण करायची? पण हे धर्म टिकला पाहिजे, आपलं राष्ट्र टिकलं पाहिजे, ही त्याच्या मागची धारणा बघा. त्यानंतर त्यानंतर जी धुरा सांभाळली असेल ती माझ्या शंभू राजाने. पण छत्रपती शिवाजी महाराज लोकांना समजले, पुस्तकातून समजले, तो एक थोर राजा होऊन गेला. पण त्यानंतर संभाजी महाराजांनी म्हणजे संभाजी महाराज जे दाखवले गेले, तो माझा राजा हा बदनामच होऊन दाखवला गेला. तो बखरीमध्ये असू दे, तो पुस्तकामध्ये असू दे, तो चित्रपटांमध्ये असू दे, नाटकांमध्ये असू दे, तो माझा राजा हा नेहमी बदनामच झाला.
काय म्हणे तर तो स्त्री लंपट होता, काय म्हणे तर तो व्यसनाच्या आहारी गेला होता. अहो साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे. जेव्हा संगमेश्वर मधून अटक केली माझ्या राजाला, बेचाळीस दिवस अतोनात हाल केले. रोज एक एक अवयव कापला जात होता, रोज एक एक अवयव कापला जात होता. कधी हात पाय छाटले गेले, कधी कान कापले, कधी नाक कापलं. एक तर काय ते सांगावी, जीवा काढून दिले हातात हो. आणि कहर तो काय म्हणावा, अगदी डोळे त्या लाल अगदी शिगा तापून ते डोळे खोबणीचे डोळे काढले गेले हो. आणि त्यामध्ये गरम शिसं ओतलं. काय म्हणून राजाने स्वीकारावं, का म्हणून राजाने हा हाल केले घेतले. अहो आपल्याला जर सुई लागली तरी आई आठवते आपल्याला, सुई लागली तरी आई आठवते आपल्याला. हे राज, हे राजाचे हाल त्यांनी का सहन केले असावेत. अहो जेव्हा अटक केली तेव्हा औरंगजेबाचा पहिला प्रस्ताव होता, माझी मन, माझी माझा धर्म स्वीकार, ही मनसबदारी तुला देतो. काय सांगितलं? हा धर्म स्वीकार, मनसबदारी तुला देतो. अरे थुंकतो तुझ्या मनसबदारीवर सांगणारा माझा एकमेव राजा म्हणजे माझा शंभू राजा. अरे जगावं कसं या महाराष्ट्रासाठी, या राज्यासाठी, या धर्मासाठी जगावं कसं, हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं. धर्मासाठी जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं, आणि धर्मासाठी मरावं कसं हे माझ्या शंभूराजांनी आम्हाला शिकवलं, हे आमच्या शंभूराजांनी आम्हाला शिकवलं. बघा, म्हणून ह्या गोष्टी आपल्या मुलांना समजल्या पाहिजे. पण आपण कुठेतरी चुकतोय, आपण कुठे चुकतोय नक्की हे सांगतोय बघा. घ्या, बाळासाहेबांमुळे शोभली भक्ती गुढी घरावर, बाळासाहेबांमुळे शोभली भक्ती गुढी घरावर.
वाट पाहून संधीची गुढी गाव घाली धर्मावर. वाट पाहून संधीची गुढी गाव घाली धर्मावर. वाट पाहून संधीची गुढी गाव घाली धर्मावर.
या ठिकाणी उत्सव परिवार कार्याध्यक्ष सन्मान्य सुरेश सावंत यांच्याकडून या गजरासाठी दोनशे रुपयाचं बहुमोल पारितोषिक स्वीकार करतो. धन्यवाद. मग आपण काय करतोय, आपण काय करतोय ते लक्षात घ्या. सणासुदीचे रूप बदलले, बदलून गेला साज.
बदलून गेला साज, बदलून गेला साज.
अहो मंदिरातल्या घंटेचाही मोजती आता आवाज.
मोजती आता आवाज, मोजती आता आवाज.
आणि आता परिस्थिती अशी आहे, आता परिस्थिती अशी आहे, कत्तलखाने उदंड झाले. हा, ही परिस्थिती आहे. काय झालं बघा, सणासुदीचे रूप बदलले, बदलून गेला साज, आणि मंदिरातल्या घंटेचाही मोजती आता आवाज. आरती करूक नको आमका, ही भजना करूक नको, याचा कारण आरती नको, भजना करू नको. जर तुमचा आवाज जर डेसिबल मध्ये मोजला जाता, जर तुमच्याकडे आवाजापेक्षा जास्त तुमचा आवाज झालो तर तुमचा सगळा बंद केला जाता. कळत नाही आम्ही खयच्या राष्ट्रात आहोत, आम्ही हिंदुस्थानमध्ये आहोत की पाकिस्तानमध्ये, ह्याच आमका कळत नाही. काय कमी आमच्याकडे, काय आहे, कोणाचं सरकार आहे? सरकारबद्दल बोलत नाही मी. हे जरी सरकार असलं, हे राज्य, हा देश हिंदूंचा आहे, हा देश हिंदूंचा आहे, हिंदूंचा देश आहे आणि न्यायालय आपलं आहे. सर्वात खतरनाक गोष्ट आहे, न्यायालय आपलं आहे, न्यायाधीश आपला आहे, न्यायालय आपलं आहे, न्यायाधीश आपला आहे, वकील सुद्धा बाजू मांडणारे आपलेच आहेत. मग आम्ही हे भजन करतो, त्याला बंदी का, त्याला बंदी का? मग त्या विरुद्ध वाचा फोडणार कोण? ह्याच गोष्टी आम्ही लोकांचं लांगुळपणा करण्यासाठी, त्यांचे मोठं वोट बँक त्यांची मिळवण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे बघा. म्हणून आमच्या ह्या भजनाकडे आमचं कोणाचंच लक्ष नाही. आम्ही किती जण आम्हाला आश्वासन देत आहेत, पण आता ती संधी आलेली आहे आणि ह्या भजनाच्या अखिल संप्रदाय भजन मंडळाच्या वतीने ही माझ्या सगळं समस्त भांडूवासियांना माझं आव्हान आहे की प्रत्येकाने त्या मंडळामध्ये सामील व्हा, आपली एकजूट दाखवूया आपण आणि या भजनाला चांगले दिवस आणूया. बघा मग काय म्हणतोय, सन्मान्य मंगेशजी पवार यांच्याकडून शंभर रुपयाचा बहुमोल पारितोषिक केलंय, धन्यवाद. मग काय झालं बघा, सणासुदीचे रूप बदलले, बदलून गेला साज, मंदिरातल्या घंटेचाही मोजती आता आवाज. हो, सणासुदीचे रूप बदलले. सण पहिले आमचे कसे असायचे, कोकणातले सण कसे असायचे, गणपती कसा असायचा, बुवाने सांगितलं मागाशी, आमच्या बुवांचं एकच गाणं लागणार, खरोखर स्टेटस आहे तो. आज बुवांचं ते गाणं आणि बुवांचं हे गाणं बघा, म्हणजे काशीराम परब बुवा म्हटले की समीकरणच आहे बघा. जसं बुवाने मग सांगितलं, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, तसंच बुवांचं मालवणी माणसासाठी एक गाणं आहे नाही का. बघा, मालवणी माणसा मुंबई गेलास तर मालवणी बोला तुला जा नको. या मालवणी माणसं आमच्या बुवाने सांगणार, कारण मालवणी माणूस स्वतः लाजता, मालवणी बोलत. आम्ही मुंबईत असून सुद्धा मालवणीच बोलतो, पण आता ते आमच्याकडे कुठे गेलास, कधी आलास ह्याच्याशिवाय बोलतच नाही. ही आता आपल्या ह्या गोष्टी आता सांगायचं लागतं ह्यो, म्हणून बुवाने सांगितलं की मालवणी माणसा मुंबई गेलास तर मालवणी बोला तुला जा नको. कारण रसाळ असा मालवणी भाषा, मालवणी भाषेसारखी भाषा नाही हो. जर एखाद्या गाळी घालूचे लागले हो, अशी जर शुद्ध मराठीत एखादी गाळी घातलं आहे भन काढला तो नाही तुमच्या तोंडात मारलं तर माका विचारा पहिल्या. पण त्या मालवणीमध्ये फक्त रे मायाच्या एवढाच बोलला तर त्याका गाडी खाल्यासारखी झाली आणि एका गाडी दिल्यासारखी झाली नाही का.
फक्त एवढंच बोलतो, पण त्या बोलताना पण ती भाषा तशी काय माहिती काय केलं, बस संपला विषय ते. असे असे विषय आहेत. एवढे लहान लहान असायचे, हातात फक्त एका तो टाळ असायचो. तेव्हा गाणी कसली नाही, डीजे कसलो नाही, काय कसला काय नाही, फक्त हातात टाळ आणि गणपती डोक्यावर असायचो एकाच्या डोक्यावर, आणि तो चालायचो पुढे. नाही आम्ही असे गोंधळत गोंधळत पायासून, ह्याच्या पायासून त्याच्या पायासून, आणि पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला, पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला, एवढ्या बोबडा बोलावर माझा गणपती घरात येऊ होतो. आता गणपती सवयच नाही तसली. ह्या बोबड्या बोलावर गणपती, तेव्हा गाणी तशी होती. त्याच्यानंतर गाणं आलं बघा, काळ बदलला, काळ बदलला आणि गणपतीचं स्वरूप बदललं. मोठा झाला गणपती, पाच फुटावर गेला, पाच फुटावर गणपती गेला आणि मग गाणं आलं, सनईचा सूर कसा वाऱ्याला धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, आला आला माझा गणराजा आला. ह्या ढगांच्या ढोलाच्या तालावर माझा गणपती माझ्या घरी येऊ लागला. एका माणसाच्या ऐवजी दोन दोन माणसं आणूक लागली. कसं तरी गणपती घरात येई. कालांतराने तेही दिवस गेले, वर्ष लोटली आणि मग गणपती झाला दहा फूट बारा फूट. आणि मग गाणं आलं, आला बाबूराव आला बाबूराव. गणपती टेन्शन मध्ये येलो, म्हणता यावर्षी गणेश चतुर्थी आहे की बाबूराव चतुर्थी आहे, कारण माझ्या नावाचा कायच वाटत नाही हा. सगळा बाबूरावरच हा. मग ही गाणी आपल्याला का लागतात हो? सांगण्याचं तात्पर्य, ही गाणी आपल्या गणपतीला का लागतात? बाकी भेटल्या गाण्यावर गणपती आमच्या येत नाही, पण हीच गाणी आमच्याशिवाय आणि या टाकल्याशिवाय गणपती आमच्याकडे आता येत नाही. आता ही आमचा दुर्दैव आहे ह्या गोष्टीचा, कारण पै पाहुणा सुद्धा आमका नकोसं झाला. पहिलो अतिथी देवो भव, घराभोवती अशी पाटी, घराच्या बरोबर पाटी असायची, अतिथी देवो भव म्हणजे देवासारखं तो अतिथी असायचो, पाहुणो असायचो. त्याच्यानंतर पाटी बदलली, आली सुस्वागतम. त्याच्यानंतर पाटी आली कुत्र्यापासून सावधान. घरात कुत्रं कोण असतं आमका समजून जाते त्याच्यात, पण कुत्र्यापासून सावधान म्हणजे आमका पै पाहुणं नको अशी परिस्थिती झालेली आहे तशी. म्हणून सांगतो की हे कुठेतरी बदललं पाहिजे, कारण पाहुणं अतिथी, तुका मागे सांगते असा विषय झालो. एकदाशी आम्ही एका मित्राकडे गेला होतो, मित्राकडे फोन केला आणि गेले, बाबा असो असो विषय हा, एका कामासाठी मुंबईत येतोय मी, तुझ्याकडे राहावं जरा. एका सांगल्या, त्याला काय सांगणार असाल? आधी बायको विचारतो, बायकोच्या मुठीत ना तो, बायकोच्या मुठीत ना तो, त्यांना विचारलं काय करायचा, बायको विचारल्यावर बायको म्हणता हं हं काय नको, तुम्ही सांगा नको म्हणून, त्यांना नको म्हणून सांगल्या. आणि बाबा तो म्हणतो एक काम कर, ये आणि आपलं जा. ह्या नाव काय केल्या, बोलावलं तर मित्राक नाही पण म्हणता येत नाही. तो मित्र अगदी इल्याबरोबर त्यांनी काय केलं ना, त्याका बघल्या लांबतून येताना मित्र बघल्याबरोबर त्यांनी काय केल्या, घरात जी भांडणं करून नवरा बायको सुरुवात केल्या. ही आपला धोपट सुरुवात झाली, ह्यांना सुरुवात केली आणि बायको सुरुवात झाली, दोघांची आदळ आडपड सुरुवात झाली अगदी. हिना पेलो मारला, त्यांना तांबे मारला, हिला लाटणी मारला, सारा सुरू झाला. ह्यांना पाऊल आतमध्ये टाकला त्या पाहुण्यान, पाहुण्यान पाऊल आतमध्ये टाकल्याबरोबर ह्यो तांबे इलोन त्याच्या कपाळाच्या बाजूकच आपटलो.
तो म्हणता हाय काय खरा नाही, त्यापेक्षा आपल्याला गेलेला बरा. म्हणून त्यांना बाहेर पाय काढलो करतो काढतो पाय घेतलाय. आणि बाबांनो काय झाला, त्या माणसांची वाजवल्यानुसार बायकोच्या आणखी बायको रडाक लागली. ह्यो म्हणता आता हे थांबण्यात काय अर्थ नाही, आपला गेलेला बरा. ते तो पाय जसं बाहेर काढतो बघल्याबरोबर ह्यो आपलं घो गेलो तिच्याकडे, गो आता काय मी तुका खऱ्यान मारले होते का, एवढा रडा काय झाला, मी फक्त मस्करीच केलं होते तुझी. एवढा बोलल्याबरोबर ती बायको ती घबरावता. ते म्हणता मी तर काय खऱ्यान रडवतोय, मी पण मस्करीच करी होतोय. तो पाहुणं येईल आतमध्ये, पाहुणं येईल आतमध्ये, तो म्हणता मी तरी काय खऱ्यान गेलोय, मी पण मस्करीच केलोय. असे हे पाहुणे असतात बघा. पण पै पाहुणा ही आपली संस्कृती आहे. शेलावणार ख- हा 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 धन्यवाद. नको तुमच्या पावलावरच ही टाकला त्याच्यावरच आमका समजलं काय चालवायचं आता. हा? महापुरुष प्रासादिक टिकली बांगडी पसार झाली गंधन दिसे कपाळा, म्हणा आमुची प्रार्थना नाही तरी सोडून जावा शाळा, आम्ही आता केक कापूनी दिवा विझवतो त्यावर. हा टिकली बांगडी पसार झाली गंध न दिसे कपाळा, नाही का? आता अशी परिस्थिती आहे महिला वर्गांसाठी, ही परिस्थिती अशी आहे की टिकली बांगडी ही पसार झाली, आता गंध न दिसे कपाळा, कपाळा गंध नाही झाला. आता विषय कसे आहेत बघा. पहिली जी महिला होती असं मोठं टिळो असायचो, असं मोठं टिळो, आणि त्या टिळ्याची ताकद होती. तुमका सांगतोय आता ज्या व्याभिचार वाढलेत, लहान लहान मुलींना सुद्धा आता फिरायला मुश्किल झाली आहे, हे बलात्कार वाढले, अत्याचार वाढले, याचं कारण बघा, यांचं कारण सुद्धा आपण कुठेतरी त्याच्या कारणासाठी आपण लोकांना ती जागृतीच केल्यासारखे झाला आता. कारण जो टिळा होता त्यामध्ये एवढं सामर्थ्य होतं की एखाद्या माणसाची नजर जर त्या टिळ्याकडे गेली तर नजर झुकली पाहिजे, अशी त्या टिळ्यामध्ये ताकद होती. पण आता तो विषय नाही राहिला. त्याचबरोबर आपल्या धनाचं आयुष्य वाढलं पाहिजे, जेवढा मोठा टिळा त्याचं आयुष्य माझ्या धनाचं मोठं, ही धारणा होती नाही का. पण आता काय झालं, झालं टिळो एवढी झाली बघली टिकली, ती झाली टिकली तर टिकली, अशी परिस्थिती आहे. पण ह्या गोष्टी आपल्या संस्कृतीमध्ये नाही बसत आहेत. वस्त्र, अंगभर वस्त्र ही आपली संस्कृती आहे, अंगभर वस्त्र ही आपली संस्कृती आहे. पण आज नको नको ते कपडे ह्या मुलीबाळी घालत असतात नाही का. पण अंगभर वस्त्र ही आपली संस्कृती आहे. म्हणून मी नेहमी भजनातून सांगत असतो की आईच्या आईच्या पदराखाली झोपण्याचा आनंद याच्या पुढची पिढी घेऊ शकत नाही. पदर, आईच्या पदराखाली झोपण्याचा आनंद याच्या पुढची पिढी घेऊ शकत नाही. कारण जीन्स घातलेली आई कधी पदर देऊ शकत नाही, कधी पदर देऊ शकत नाही बघा, नाही का. म्हणून सांगतोय की आपल्या या स्त्रियांनी सुद्धा या आपल्या धर्माचं पालन केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी शेवटचा चरण घेतोय आणि गजर संपवतोय. घ्या.
आपण पाश्चात्य संस्कृती ही आपलीशी करतोय. केक कापणं, केक कापणं आता एवढं फॅड झालंय, शेवटचा केक कापणं हे आपलं फॅड झालंय की बघा, पहिलं तरी वाढदिवसात कापायचे, आता वाढदिवस काय ते काय लागत नाही, फक्त सेलिब्रेशन लागता, होय ना, ते सेलिब्रेशन लागता. तुम्ही जन्मा दिलास केक कापणे, बारशाक केक कापू होयो, साखरपुड्याक केक कापू होयो, लग्नाक केक कापू होयो, नाही फक्त मेल्यावर फक्त केक कापू तो एवढा तो एकदा केक कापून सुरुवात करा म्हणजे सगळं विजय होतो त्याच्यात. म्हणून सांगतोय की ही आपली संस्कृती नाही बाबांनो, ही आपली संस्कृती नाही. भजन पूजन ही आपली संस्कृती आहे. आपल्या धर्माबद्दल आपल्याला प्रत्येकाला त्याच्याप्रती आदर असला पाहिजे, त्याच्या प्रती आपल्या धर्माचा प्रसार करणं, आपल्या धर्माचा प्रचार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि पुढे जे ह्या जर गोष्टी आपल्याला सहन करायच्या नसतील तर संघटित होणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी हा गजर या ठिकाणी संपवतोय. धन्यवाद. या कथा पुराणे उघडा मुलांना शिकवू शुभं करोती,
शिकवू शुभं करोती, शिकवू शुभं करोती,
चालीरीती या जिवंत ठेवू टिकवू नाती गोती.
टिकवू नाती गोती, टिकवू नाती गोती.
म्हणून म्हणून आपल्या मुलांना शिवाजी महाराज कोण, संभाजी महाराज कोण, सावरकर कोण, नेताजी सुभाषचंद्र बोस कोण, जिजाबाई कोण, सावित्रीबाई फुले कोण, हे आपल्या मुलांना आपल्याला सांगावं लागेल. आपल्या मुलांना आपले संस्कार द्यावे लागतील, कारण संस्कार हे कुठल्या शाळेत दिले जात नाही, तर आपल्या आई वडिलांना दिले पाहिजे बघा. म्हणून हे संस्कार आपल्या मुलांवर करा, एवढीच या गजराच्या माध्यमातून तुम्हाला सांगणे बघा. मग काय म्हणतोय, पुन्हा टेकवी सुशील माता संतांच्या चरणावर, पुन्हा टेकवी सुशील माता संतांच्या चरणावर.
वाट पाहून संधीची कुणी घाव घालीती धर्मावर, वाट पाहून संधीची कुणी घाव घालीती धर्मावर, वाट पाहून संधीची कुणी घाव घालीती धर्मावर. येऊ लागली पुन्हा संकटे या हिंदू धर्मावर, येऊ लागली पुन्हा संकटे या हिंदू धर्मावर.
या हिंदू धर्मावर.
वाट पाहून संधीची कुणी घाव घालीती धर्मावर, वाट पाहून संधीची कुणी घाव घालीती धर्मावर, वाट पाहून संधीची कुणी घाव घालीती धर्मावर.
उत्कृष्ट शब्दरचना याच्यासाठी आमचे.